Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी SANGLI जिल्ह्यातील आठही विधानसभा मतदारसंघाचा आढावा आज मातोश्री निवासस्थान कलानगर मुंबई येथे घेतला. आणि यावेळी SANGLI जिल्ह्यातील खानापूर, SANGLI आणि मिरज मतदारसंघ ताकदीनं लढवण्यासाठी तयारी झाल्याचं पदाधिकाऱ्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या निदर्शनास आणून दिलं. आणि याबाबत तीनही मतदारसंघ आपण ताकदीनं लढण्यासाठी शिवसेनेची मशाल घराघरापर्यंत पोहोचवण्याच्या सूचना शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे तसेच शिवसेना सचिव आणि माजी खासदार विनायकजी राऊत यांनी दिल्या. आणि यावेळी SANGLI जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. सिद्धार्थ जाधव, महादेव मगदुम, शंभूराज काटकर, संजय काटे, विशालसिंग राजपूत, विष्णू पाटील, मयूर घोडके, गणेश लोखंडे, चंद्रकांत मैगोरे, महादेव हुलवान, राज लोखंडे, बापूसाहेब मगर, लखन ठोंबरे, अण्णासाहेब विचारे, रुपेश मोकाशी, विराज बुटाले, विठ्ठल सकपाळ, सुरेश साखळकर यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.